दुबईत रंगला मराठी सेलिब्रिटी क्रिकेट लीग सीझन 1. Dubai येथे MCCL तर्फे मराठी सेलिब्रिटी क्रिकेट लीग सीझन 1चे भव्य आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत 7 संघांनी सहभाग घेतला. या संघाचे नेतृत्व प्रख्यात मराठी अभिनेते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर, प्रवीण तरडे, सिद्धार्थ जाधव, संजय जाधव, हार्दिक जोशी, मंगेश देसाई, सौरभ गोखले यांनी केलं आहे. याशिवाय अनेक मराठी कलाकार या लीगमध्ये सहभागी झाले आहेत. दुबईच्या गोल्डन मराठा रॉयल्स या संघाच्या मालक सुनीता अभिजित देशमुख आणि आदिती योगेश मैद यांनी लीगमध्ये सक्रिय सहभाग नोंदवला. त्यांच्या संघाने प्रवीण तरडे यांच्या नेतृत्वाखाली तब्बल 6 षटकात 129 धावा काढून स्पर्धेतील विक्रमी धावसंख्या उभारली. स्पर्धेचे टायटल पार्टनर कुमार कुमावत KKK होते. तसेच गोल्डन मराठा रॉयल संघाचे ऑफिशियल स्पॉन्सर जतीन श्रॉफ, इस्माईल घिवाला, प्रवीण राय आणि जतीन पटेल यांचे संघाने विशेष आभार मानले. या लीग दरम्यान अद्वैत देशमुख, योगेश मेड यांनी दुबईमध्ये मुलांसाठी करत असलेल्या the kindness project याबद्दलची सर्व माहिती कलाकारांना दिली. त्यासोबतच सर्व कलाकारांनी प्रोजेक्टसाठी शुभेच्छा दिल्या. मैदानावर त्रिविक्रम ढोलताशा पथक यांनी बहारदार परफॉर्मन्स देत मराठमोळा जल्लोष रंगवला. टीमचं सपोर्टसाठी अभिजित देशमुख, योगेश मैद, विक्रम भोसले, मुकुंदराज पाटील, पंकज औटे, रघुनाथ सगळे, काका टिपटे, अनवर खान, सचिन कदम, समाधान कदम, राहुल पवार, किशोर काळे, दत्ता केतन, रितेश, सुशांत चिलाल यांनी मौल्यवान योगदान दिले. Bureau report, SBN Marathi, Dubai सोबत ऋतुजा काळे विचारे.